ज्या मराठवाड्याला दुष्काळ म्हणून ओळखलं जायचं त्या मराठवाड्यात आज ओल्या दुष्काळाची स्थिती निर्माण झाली. पश्चिम maharashtra आणि मराठवाड्यातील पावसाच्या हाहाकारानं रस्त्याच्या बाजूला चिखलात सडलेल्या पिकांचा सध्या वास येतोय. नुसतं आभाळ काळवंडलेलं नाही, तर माणसांच्या मनातलं आभाळ देखील उदास झालेलं आहे. त्या उघड्या रस्त्यावर अचानक एक आजी आम्हाला लगबग करीत चालताना दिसली. डोळ्यात काळजी, हातात शिदोरी आणि कळशी घेऊन निघालेली ती आजी आम्हाला अचानक बोलू लागली. ओल्या दुष्काळाच्या यातना सांगणारा प्रत्येक तिचा शब्द जणू जिव्हारी लागणारा होता. पाऊस येऊनही तहानलेल्या शेताची आणि तुटलेल्या आशेची आणि जगण्याची कहाणी आज तिच्या तोंडून ऐकताना समजलं, दुष्काळ फक्त कोरडाच नसतो, कधी कधी तो ओला असताना देखील हृदय जाळून टाकतो.
इतकं पाणी इथं ती अक्का बुडल्या बुडलं एवढं मुटकं राहील. बापा बरी ती माणसं तरी बचली, नाही तर काय खरं होतं. नाही मोठी माणसं आणि ती
तुम्ही कधी एवढ्या वर्षात बघितलं का एवढा पूर?
नाही कवाच नाही बघितला. इतकं माझं म्हातारं वय झालंय, लग्न झाल्यापासून असलं पाणी कवाच आलं नाही.
तुमचं किती वय आहे आजी?
आता मस्त लय मोठं झालं असेल की हो.
70च्या पुढं.
70 हो.
पण असला पूर नाही बघितला, एवढं नुकसान बी नसत.
हा हा हा. नाही नाही नाही, लुस्कानी नाही. अजून असला पूर बघितला नाही.
सगळा त्रासच आहे.
सगळा त्रास.
आमचं आता काय काम आहे ही पोहोचवणं सगळीकडे, सगळ्यांना व्हिडिओ करून आपलं सगळ्यांना ही मदत पोहोचली पाहिजे, बरोबर आहे?
होय की. होय की.
हा.
गरीबा गरिबा.
तुमचं किती एकर रान आहे आजी?
आमचं का नाही मग सगळं 8.5 एकर आहे, पण 5 एकर सायबी नाही म्हणतात.
5 एकर सोयाबीन.
हो, सगळी पाण्यात गेली सगळी अशी.
हम्म हम्म
हो, हातरूनच झालंय तिथं काय.
हम्म हम्म
मग काय करा, नवरा मरून गेला.
हम्म. शेतकऱ्याच्या नशिबी कष्टच आहे.
कष्ट कष्ट लय कष्ट, अफाट कष्ट आहे.
हम्म
काय कमी जास्त काय आहे का हो त्याच्यात?
हम्म हम्म
आणि त्याच्यात दुसऱ्या बायांना पगारी हे तरी झाले, तर मला पगार नाही, पाणी नाही, काय नाही. तर बघ, तळं फुटलं, त्याच्यावर नुकसानी झाली.
हम्म हम्म.
ते काय इथेच पोर.
चिचपूरच आहे का?
हा.
हम्म हम्म.
ते काय मग 5 एकर सोयाबीन वाहवती बघा.
आता काय करायला पाहिजे सरकारने? तुम्हाला काय अपेक्षा आहेत तुम्हाला आता सरकारनं काय केलं पाहिजे बरं?
हा.
काय वाटतंय तुम्हाला?
आता काय वाटतंय आम्हाला, भरपा तरी बिचारा इतकं कसा देईन ही तरी.
हम्म हम्म.
हा, काहीतरी निवार्ध निवार्ध तरी द्यावा. म्हणजे आता शेतकऱ्याची भलतीच नुकसानी झाली.
जगण्यापुरतं काहीतरी.
हो, 30 एक हजार पेरायला आणि बियाला पुरलं नाही तर नीट 30-35 हजार गेले ठेव का.
हम्म. हम्म.
काय करायचं आता? हा ती सायबीन तर सगळी हा पाण्यात राहिली.
हम्म.
काय?
तुमचं काय नाव आहे आजी?
माझं नाव रत्नमाला.
आडनाव?
नाव अंबादास कवाडे.
बर.
मालक वारले त्यांचं काय का टाकीत असतात.
शेतकरीच आहेत का?
शेतकरी.
हम्म.
शेतकरी पोरग बी शेतकरी पण पोरग.